ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेबांचं एक तत्व होतं, मी महार म्हणून जरी जन्माला आलो असलो तरी महार म्हणून मी मरणार नाही, अशी त्यांनी शपथच घेतली होती. आणि त्यांनी खरंच बौद्ध धर्माचा स्वीकार करूनच त्यांचा मृत्यू बौद्ध धर्मातच झाला असं म्हणायला काही हरकत नाही. पण ज्यावेळेला बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला त्यावेळेला त्यांनी 22 प्रतिज्ञा घेतल्या होत्या, म्हणजेच 22 शपथा घेतल्या होत्या. त्या कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news.
डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारताना दिलेल्या 12 प्रतिज्ञांचीही नेहमी चर्चा होत असते. किंबहुना मागील काही वर्षांमध्ये या प्रतिज्ञांवरून राजकीय वातावरण तापण्याचे प्रयत्नही केले जातात. असाच एक वाद 2022मध्ये घडला होता. 5 ऑक्टोबर 2022च्या दिवशी दिल्लीत the Buddhist Society of India या संस्थेतर्फे डॉक्टर आंबेडकर भवन इथे धर्मांतराच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा घेतल्या त्या पुढीलप्रमाणे: मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. गौतम बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसळ प्रचार होय असं मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाचे हातून करवून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. मी तथागत बुद्धाने सांगितलेला अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. तथागताने सांगितलेल्या 10 परमिता मी पाळीन. मी सर्व प्राणीमात्रावर दया करीन, त्यांचं पालन करीन. मी चोरी करणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी दारू पिणार नाही. ज्ञान, शील, करुणा या बौद्ध धर्माच्या 3 तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करीन. माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. तोच सद्धम आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. इतरपर मी बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. अशा 22 प्रतिज्ञा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मात प्रवेश करताना घेतल्या.